नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावट्याच्या दाण्याची किंवा पावट्याच्या बियाची भाजीची रेसिपी. तर अगदी सोपी आहे रेसिपी, नक्की ट्राय करून बघा, कोणीही सहजच बनवू शकेल इतकी सोपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम हे pavtyachya shenga घेतल्या आहेत आणि याची या पद्धतीने दाणे काढून घ्यायचे आहेत. तर आता या शेंगाची सगळी जी दाणे आहेत ते काढून घ्यायची आहे. तर मी इथे सगळी जी दाणे आहेत ते काढून घेते. तर बघू शकता इथे मी सगळी जे दाणे आहेत ते काढून घेतलेली आहे. तर चला पुढच्या स्टेपकडे जाऊया. तर मी इथे गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया एक चम्मच तेल. आणि सर्वात आधी जे आपण दाणे काढून घेतलेले आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. तर आपण इथे दोन ते तीन मिनिटं छान याला परतून घ्यायचं आहे तेलावर. तर जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही, अगदी हलका हलका कलर चेंज होतपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे, खूप जास्त भाजायचे नाही आहेत. तर मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. बघू शकता मी इथे अगदी दोन ते तीन मिनिटं परतून घेतली आहे. कलर बघू शकता इथे थोडा चेंज झालेला आहे. तर आता आपण हे साईडला करून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये आपण परत तेल घालणार आहोत. तर मी इथे त्याच पॅनमध्ये दोन चम्मच तेल परत घालते आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरं आणि सोबतच मी इथे चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतली आहे, यानी मस्त स्वाद लागतो. सोबतच इथे मी बारीक चिरलेला कांदा घेते. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, त्याला बारीक बारीक कट करून घेतलाय. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत कांदा असा कलर चेंज होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर या पद्धतीने चेंज झाला पाहिजे, खूप जास्त डार्क नाही करायचे आहे, याच पद्धतीने शिजवून घ्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. तर मी ते अर्धा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेते आणि याला सुद्धा मस्त परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो अद्रक लसूणचा जो कच्चा स्मेल असतो तो सगळा निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपण याला छान असं परतून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी छान असं परतून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर मी इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो या पद्धतीने कट करून घेतले, ते याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय, सोबतच मी इथे पाव चमचा हे काश्मीरी लाल तिखट आहे, यानी रंग खूप छान येईल. सोबतच पाव चमचा हळद घेतले, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमच मी इथे धने पावडर घेतली आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जे सगळे मसाले आहेत ते असे मस्त मिक्स करून घ्यायचे.
आणि आता आपण याला मस्त शिजवून घेऊया. मस्त जे टोमॅटो आहेत ते मस्त असे गळले पाहिजे, मस्त असे शिजले पाहिजे, तोपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. इथे चार ते पाच मिनिटं मला लागतील हे शिजवून घ्यायला. तर बघू शकता या पद्धतीने मस्त असं शिजवून घेतलंय. तर बघू शकता मस्त असे टमाटर हे गळले आहे, म्हणजे मस्त असे शिजलेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत जे भाजून घेतले होते आपण दाणे पावट्याचे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि एकदा याला छान दोन ते तीन मिनिटं मस्त मसाल्यामध्ये मिक्स करायचे. तर बघू शकता या पद्धतीने मी दोन ते तीन मिनिटं याला छान असं मिक्स करून घेतलंय. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर शक्यतो पाणी हे गरम करूनच घाला. तर मी आधीच गरम करायला पाणी ठेवलं होतं. आता हे गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्हाला जसं ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही ते घालू शकता, पण खूप जास्तही नका घालू. तर बघू शकता या पद्धतीने मी ते घातले. तर थोडे दाणे शिजल्यानंतर अजूनही थोडंसं घट्ट होईल. तर आता आपण इथे झाकून ठेवून देऊया आणि मस्त असं शिजू द्यायचंय. तर सात ते आठ मिनिटं इथे मी शिजवून घेणार आहे, जेणेकरून दाणे मस्त असे शिजले पाहिजे. तर इथे बघू शकता सात ते आठ मिनिटं मी इथे झाकूनच शिजवून घेतलेलं आहे. आता आपण याला चेक करून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी सोपी आहे बनवायला आणि अगदी लवकर बनते आणि कोणीही सहजच बनवू शकते. तर बघू शकता ग्रेव्ही सुद्धा कमी झाली आहे आणि खायला खूप मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. तर आपली ही भाजी जी आहे ते तयार झाली आहे. तुम्ही याला भाजी म्हणू शकता, आमटी म्हणू शकता. तर दाणे आपण शिजलेत का ते एकदा हाताने या पद्धतीने दाबून बघायचे. तर बघू शकता दाणे सुद्धा मस्त असे शिजले गेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत कोथिंबीर. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागते खायला. छान असं मिक्स करून घेतलंय. आता आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कुठेही जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.